नाही, त्याचा सुगंध त्याची ओळख सांगतो. त्याचप्रमाणे जनमानसात मिसळलेलं कर्तृत्व सह्याद्री शिक्षण संस्थेचा वटवृक्ष ज्यांनी लावला आणि यशस्वीपणे जगविला असे रत्नागिरी जिल्ह्याचे माजी खासदार, सहकार व शिक्षण महर्षी आदरणीय गोविंदरावजी निकम साहेब होय. यांच्या प्रतिमेपुढे नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. शोध लावले अनेक मानवाने, सोशल मीडियामुळे झाली प्रगती. शोध लावले अनेक मानवाने, सोशल मीडियामुळे झाली प्रगती. आपणच ठरतोय कारणीभूत करण्या समाजाची अधोगती, समाजाची अधोगती. सर्वांना माझा नमस्कार. मी मेहुल मंगेश कुलकर्णी, इयत्ता तिसरी. माझ्या भाषणाचा विषय आहे अर्थातच सोशल मीडियाचे समाजावर होणारे परिणाम. राजहंसाप्रमाणे दूध आणि पाणी वेगळे करणारे तज्ज्ञ परीक्षक, गुरुजन, पालक आणि माझ्या बालमित्रांनो, कित्येक फेक अकाउंट असणारे फेसबुक, अफवा पसरवणारे व्हॉट्सअप, घरी माय बापाचं ऐकणाऱ्यांना दुसऱ्याची टिपटिप ऐकावी लागते ते ट्विटर, आणि ज्याच्याशिवाय आयुष्याचे टायरच पंक्चर झाल्यासारखे वाटते ते म्हणजे युट्यूब. ज्याच्या पहिल्या आणि शेवटचे पान आपण वाचतो ते म्हणजे वर्तमानपत्र, आणि प्रसिद्धीसाठी कोणत्याही थराला जाऊन बातम्या देणारे टीव्ही चॅनल्स, ही सर्व सोशल मीडियाची साधने आहेत. सोशल मीडियाची सकारात्मक बाजू, नकारात्मक बाजू आणि सोशल मीडियाचा वापर कसा करावा यासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजना अशा तीनही टप्प्यात विषयाची मांडणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे असे मला वाटते. एकोणीसशे एक्क्याण्णव साली युरोपीय देशांनी पहिली वेबसाईट बनवली, तर दोन हजार चार साली फेसबुकची निर्मिती झाली. सोशल मीडिया एक माध्यम आहे, ते चुकीचे असू शकत नाही, पण त्याचा वापर आपण योग्य केला पाहिजे. हीच सोशल मीडिया एखाद्याला हवी असलेली नोकरी मिळवून देऊ शकते, एखाद्याला शादी डॉट कॉम वरून छोकरी देऊ शकते, तर एखाद्याला भाकरी देऊ शकते, एखादा वाचक तयार करू शकते, एखादा सुस्वर गायक तयार करू शकते, कुणी वक्ता, लेखक, कवी तयार करू शकते. सोशल मीडिया चांगली आहे आणि वाईटही आहे, बरी आहे आणि खरी आहे. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर कसा केला जातो यावरच त्याचे यशापयश अवलंबून आहे असे मला वाटते. सोशल मीडिया शाप की वरदान हे आपल्यावरूनच ठरते. सोशल मीडिया शाप की वरदान हे आपल्यावरूनच ठरते. जबाबदारीचे भान ठेवल्यास शेवटी प्रगती उरते, प्रगतीच उरते. आजचा समाज हा सोशल मीडियाच्या पूर्णपणे आहारी गेलेला आहे. मोबाईलचा अतिवापर हा त्यातीलच एक भाग आहे. परवा आमच्याकडे पाहुणे आले होते. नेहमीप्रमाणे आईने आधी पाणी आणि नंतर चहा दिला. पूर्वी पाहुणे आले की चौकशी करायचे, पिंट्या आता कितवीला गेला, चिनूचं काय चालू आहे. पण हे आलेले पाहुणे अस्वस्थ वाटत होते. त्यांच्या मनाची चलबिचल चाललेली.
बहुधा ते काहीतरी शोधत असावेत असे मला वाटले. काही वेळांनी न राहून त्यांनी माझ्या आईला प्रश्न विचारला, अहो वहिनी, तुमच्याकडे चपट्या पिनचा चार्जर आहे का? व्यापून टाकलाय सारा जग मोबाईल नावाच्या गॅजेटने. गावागावातून माणूस पण हरवत चाललाय. कारण नसताना मोबाईलकडे जाणारा हात आणि स्क्रीनकडे जाणारे डोळे थोपविणे हे आपल्याच हातात आहे. मोबाईल हा सोशल मीडियाचा अविभाज्य अंग बनला आहे. आता हेच बघा ना, आपण भरपूर खर्च करून परदेशी सहलीला जातो, तिथे सगळं नीट पाहण्याऐवजी फोटो काढण्यात गुंग असतो. फोटो काढतो, स्टेटसला ठेवतो, फोटो काढतो, स्टेटसला ठेवतो. तर आपण एवढ्यावरच थांबत नाही. ज्या व्यक्तीसाठी स्टेटस ठेवले आहे त्याने जर पाहिले नाही तर आपण विनाकारण अस्वस्थ होतो. प्रगती झाली पण अस्वस्थ होणे काही थांबले नाही. आपल्याला सुखात राहायचंय की सुखात आहोत हे जगाला दाखवायचंय हा मोठा प्रश्नच आहे. चिऊ काऊच्या गोष्टी सांगणारी आजी टीव्ही मध्ये गुंग झाली. संस्कार करणारी आई कधी रील पाहण्यात तर कधी फेसबुक पाहण्यात गुंग झाली. बाबांच्या हाती ऑनलाईन कामामुळे कधी लॅपटॉप तर कधी मोबाईल आला. मग मीच न राहून प्रश्न विचारतो, कधी वेळ देता का वेळ? माझ्यासोबत खेळायला बोलायला वेळ देता का वेळ? थोडक्यात काय, जीवन खूप सुंदर आहे ते आनंदाने जगा. जीवन खूप सुंदर आहे ते आनंदाने जगा. दूर ठेवा मोबाईलला, पुन्हा नव्याने जगा, पुन्हा नव्याने जगा. संत तुकाराम महाराज म्हणायचे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण आज आपल्या समाजाची अवस्था अशी झाली आहे, पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त सोशल मीडियावरच झेंडा, सोशल मीडियावरच झेंडा. सोशल मीडियाच्या आहारी गेलेल्या आजच्या तरुणांना पबजी सारख्या जीवघेण्या गेमची माहित आहे, पण वयाच्या तेविसाव्या वर्षी हसत हसत फासावर जाणारे सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार शहीद आझम भगतसिंग मात्र माहित नाहीये. इकडे ऐश्वर्या रॉयच्या मुलाचे नाव, सैफ अली खानच्या मुलाचे नाव आजच्या तरुणांना माहित आहे, पण या भारताचे माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांचे पूर्ण नाव माहित नाहीये. नीटच्या परीक्षेत पैकीच्या पैकी गुण घेणाऱ्या आकांक्षा सिंगने सोशल मीडियाचा वापर अजिबात केला नव्हता. आजही संपूर्ण देशाला हेवा वाटावा असे सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव हे गाव. या गावात अभ्यासासाठी भोंगा वाजवला जातो. दिवसातील दोन दोन तास मुले टीव्ही मोबाईल बंद करून सोशल मीडियाचा वापर न करता मुले अभ्यास करतात. मग हा आदर्श आपण कधी घेणार? मनोरंजनापेक्षा ई लर्निंगसाठी सोशल मीडियाचा वापर अधिक केला पाहिजे असे मला वाटते. देशाचा विकास हा तरुणांवर अवलंबून असतो, त्यामुळे आजच्या तरुणांचा विचार असा असायला हवा, आम्ही आजचे तरुण समाजसेवा करू मन भरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून, बेरोजगारीस टाकू मारून, गोरगरिबांची सोबत धरून, अन्यायाचा पराभव करून, तेव्हाच म्हणू देशाचे तरुण सोशल मीडियाचा योग्य वापर करून भारत देशाला टाकू महासत्ता करून, महासत्ता करून, महासत्ता करून. संत तुकाराम महाराजांच्या ओळी यावेळी प्रकर्षाने आठवतात.
तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचे त्याचे दावी रंग. खरे तर सोशल मीडिया आता आपल्या समोर दर्पणाचे अंग घेऊन उभी आहे. आपण त्याच्यासमोर कोणते बिंब घेऊन जातो यावरच आपले प्रतिबिंब अवलंबून आहे असे मला वाटते. मागील तीन वर्षी सलग मला या ठिकाणी माझे वक्तृत्व सादर करण्याची संधी मिळाली. या स्पर्धा आयोजित करणारे माझ्या प्रशालेचे श्री मोडक सर आणि सह्याद्री शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष तथा चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार शेखरजी निकम सर यांचे मी मनापासून आभार मानतो. आपण माझ्या शब्दरूपी सुमनांची ओंजळ स्वीकारली त्याबद्दल तुमचेही आभार. एवढे बोलून मी या व्यासपीठाची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.